आमच्याकडे वडे केले. मी विचारलं, वडा खाणार का? तर तुम्ही म्हणाल की नाही, आज माझा उपास आहे. पण मग वडा खाणार का याचा अर्थ साबुदाण्याचा वडा असेल तर चालेल मला. म्हणजे आज उपास आहे याचा अर्थ काही खाणार नाही असं नाही होत. तर काही विशिष्ट गोष्टी खाईन. किंवा अशीच एक एक्सप्रेशन आहे की जी डिक्शनरीमध्ये शोध, एक जर्मन माणूस मला भेटला होता, त्याला ही अडचण आली होती आणि त्यांनी खूप डिक्शनरी बघितलं पण त्याला कुठे काही मिळालं नाही. ती म्हणजे असं की आज मला मंगळवार आहे, आज माझा मंगळवार आहे, आज माझा मंगळवार आहे म्हटल्यानंतर मग ह्या माणसाचा काय बुधवार आहे? म्हणजे आता आमच्याकडे 5 वाजले तर लंडनमध्ये वेगळे असते हे ठीक आहे, पण आज माझा बुधवार आहे तर समोरच्या माणसाचा बुधवारच असतो. पण आज माझा बुधवार आहे याचा अर्थ मराठीमध्ये होतो की आज माझा उपास आहे. आणि पुन्हा ते उपासाचं आपण बघितलं, उपास आहे म्हणजे काही खाणार नाही असं नाही, बटाटे वडा नाही खाणार पण साबुदाणा वडा असेल तर खाईन, आणि कर्नाटकातला माणूस असेल तर तो शिरासुद्धा खाईल.